श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. प्रिय स्वामी भक्तांनो, या संदेशामध्ये तुम्हाला दोन फुले दिसत आहेत. ती तुमच्यासाठी वेगवेगळे संदेश घेऊन आलेली फुले आहेत. जर तुम्ही मनपूर्वक स्वेच्छेने यातील एक फुलाची निवड करून आपला संदेश ऐकण्यात सुरुवात करावी आणि तुम्हाला जर दोन्ही फुले आकर्षित करत असतील तर तुम्ही दोन्हीही संदेश ऐकू शकता. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तू माझ्यावर अत्यंत विश्वास ठेवतोस आणि त्या विश्वासाला कधीही तडा न जाऊ देणारे आशीर्वाद मी तुझ्या मार्गात पाठवत आहे. तुझी चिंता, तुझे दुःख हरण करणारा हा संदेश ज्या क्षणाला तुला प्राप्त होईल त्या क्षणापासून तुझ्यातून ते सर्व काही वाईट दूर जाऊ लागेल. मला माहीत आहे की तुझी खूप काही अशी इच्छा आहे की तुला ते सुख प्राप्त व्हावे. त्या सुखाच्या प्राप्तीसाठी तू खूप काही असे करत आहे जे खूप काही देवालाही मान्य आहे. जर तुम्ही कोणती इच्छा प्रगट करून देवापुढे जे काही मागत असता तेव्हा त्यातील येणारे आशीर्वाद, मिळणारे चमत्कार हे तुमचेच असतात. आता चिंतामुक्त करणारा हा संदेश तुझ्यापर्यंत आला आहे, तर आता निश्चिंत राहा. स्वामी म्हणतात, बाळा, मला माहीत आहे की तुला खूप मोठे यश प्राप्त करायचे आहे. खूप मोठ्या उच्च स्तरावर पोहोचण्यासाठी तू जी काही धडपड करत आहे त्यात मी तुला मोठे यश देणार आहे. पण थोडा संयम आणि धीर तुला ठेवावा लागेल. सर्व काही देवी योजनेनुसार सुरू आहे. तुम्ही आता निश्चिंत असावे. देवावर संपूर्ण विश्वास ठेवा. माझे कार्य तुझ्यासाठी निरंतर सुरू आहे. स्वामी म्हणतात, बाळा, स्वतःकडे आणि स्वतःच्या काही चुकीच्या सवयीकडेही तुला लक्ष पुरवावे लागेल. जेव्हा कधी तुला काही गोष्टी अशा वाटतात की त्या तुझ्यात चुकीच्या आहेत तर त्या सोडण्यासाठी मी तुला मदत करेल. पण बाळा, तुला त्या सोडूनच पुढे जाता येईल. तुला जे काही प्राप्त करायचे आहे त्यात त्या अडचणी बनून येत आहेत, म्हणून तुला त्या काही गोष्टी सोडाव्या लागतील. जेव्हा देवांचे आशीर्वाद येतात तेव्हा कुठलीही चिंता करण्याची आवश्यकता तुम्हाला उरत नाही. सर्व काही योग्य तऱ्हेने होणार आहे.
बाळा, निश्चिंत राहून देवाचे स्मरण करून आपल्या प्रत्येक कार्याला प्रारंभ करा. सुखी रहा, तुझे कल्याण होईल. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, जर तुम्ही या संदेशापर्यंत आला आहात तर तुमची निवड मी स्वतः केली आहे. तुमच्या अडचणी, तुमच्या जीवनातील राग, द्वेष आणि खूप काही असे जे तुमच्यासाठी नकारात्मक आहे ते मी तुमच्यातून काढून घेण्यासाठी आज या संदेशाच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत आलो आहे. कधीकधी दैवी योजना तुम्हाला तुमच्या क्षमतेपेक्षा खूप काही मोठी वाटू लागते, पण देव तुमच्यासाठी तेच निर्णय घेतात जे तुमच्यासाठी योग्य आहेत. तुम्ही कधीकधी असे काही स्वतःसाठी मागून बसता जे तुम्हाला पुढे कठीण होणार आहे. मग देव ते तुम्हाला कसे देऊ शकतात? कारण देव फक्त तुमच्या हितासाठी, तुमच्या आनंदासाठी आणि तुमच्या कल्याणासाठी कार्य करतात. तर तुमच्या हितासाठी कार्य करणाऱ्याला जर तुम्ही ते काही चुकीचे मागत असाल जे तुमच्यासाठी पुढे जाऊन कठीण होणार असेल, तर ते देव तुमच्यापर्यंत येण्यापासून रोखतील. म्हणूनच देव जे काही तुम्हाला देत आहेत त्यात आनंद मिळवा, कारण तुम्हाला जे काही मिळत आहे ते सर्वोत्तम आहे. आणि तुमच्या विचारांमध्ये ती सकारात्मकता ठेवा, कारण सकारात्मकता जिथे असेल तिथे कार्य पूर्ण होणारच, याचा आशीर्वादही येत असतो. पण तुम्ही विश्वासही तितकाच ठेवला पाहिजे. काही दैवी योजना तुमच्यासाठी आणि तुमच्यासाठीच आहे. जेव्हा तुम्ही देवाकडे काही मागता, त्यातील काही गोष्टी तुम्हाला आपचूक काही प्रयत्न न करताही प्राप्त होऊ लागतात, तेव्हा विचार करा की देव तुम्हाला ते देत आहेत जे तुमच्यासाठी हितावह आणि तुम्हाला आनंदी ठेवणारे, तुमची प्रगती करून देणारे आहे. जीवनात सुख समृद्धीची अशी द्वारे उघडली जातील जिथून तुझ्यासाठी खूप काही सुख आणि आनंद मिळणार आहे. पण जर तू असे काही मागशील जे काही तुझ्यासाठी पुढे जाऊन योग्य नाही, तर मी तुला ते देऊ शकत नाही. विश्वास ठेव की मी तुझ्यासाठी कार्य करत आहे. कधीकधी तुम्हाला असे वाटते की देव तर माझे ऐकतच नाही, पण देव तुमच्याच हितासाठी कार्य करत आहे. देवाची योजना तुमच्यासाठी अफाट आणि अनंत आहे. बाळा, तू ज्या सुखांची अपेक्षा करत आहेस ते तुला लवकरच प्राप्त होणार आहे. तू विश्वासाने पुढे चालत राहा. आपल्या कर्मातून तुला ते सर्व काही दिल्या जाईल जे तुला हवे आहे. पण कधीकधी काही गोष्टी तुम्हाला प्राप्त होत नाहीत, कारण त्या तुमच्यासाठी कठीण काळ आणू शकतात. म्हणून देव तुम्हाला जे देत आहेत त्यात आनंदी राहणे सुरू ठेवा, कारण देवाची लीला अनंत आणि अफाट आहे. ती प्रत्येकाच्या समजण्याच्या पलीकडे आहे. सामान्य व्यक्ती ते समजू शकत नाही, कारण दैवी योजना निराळी असते. ती सामान्य मनुष्याच्या विचारांच्या पलीकडे असते. म्हणून तुमच्या सुखासाठी देव निरंतर तुमच्या कल्याणासाठी कार्य करत आहे. तुम्ही लवकरच एक आनंद प्राप्त करणार आहात, तेव्हा त्या आनंदासाठी स्वतःला तयार करा. देवाची योजना आहे की तुम्हाला तो आनंद भरभरून द्यावा. जर तुम्ही अगदी या क्षणाला देखील सज्ज असाल तर अगदी पुढच्या क्षणाला देखील तुम्हाला तो आनंद प्राप्त होईल. विश्वास ठेवा, देवाचे कार्य तुमच्यासाठी सुरू आहे. स्वामींचा हा दिव्य पवित्र संदेश तुमच्यापर्यंत येणे हे एक दैवी योजनाच आहे. जर तुम्ही मनपूर्वक हा संदेश स्वीकार केला असेल तर माझा देव महान कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला ते योग्य मार्गदर्शन आणि योग्य मार्ग देवोत, ज्यामुळे तुमची प्रगती अधिक वेगवान गतीने आणि तुमच्या मनाजोगी हो, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.